कोकण आणि शिवसेना हे नातं जुनं असून गेल्या काही वर्षात संभ्रम निर्माण करत हे नातं तोडण्याचा प्रयत्न झाला आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांच्या प्रचारार्थ सावंतवाडीतल्या गांधी चौक इथं झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. मविआ सरकारनं या जिल्ह्यासाठी सुरू केलेल्या योजना अजूनही राबवल्या गेल्या नाहीत, असा आरोपही त्यांनी केला. कोकण गुंडांच्या हातात देऊन चालणार नाही, असा टोला त्यांनी लगावला. कोकणवासियांना ताठ मानेनं जगता आलं पाहिजे, असं ते म्हणाले. केसरकर यांना हरवल्याशिवाय सिंधुदुर्गाचा विकास होणार नाही, असंही ते म्हणाले. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेचा उल्लेख करत त्यांनी महायुतीवर निशाणा साधला. मुंबईसारखीच कोकणातली जागा देखील हे सरकार उद्योगपतींच्या घशात घालेल, असा आरोप करत हे थांबवण्यासाठी मविआला निवडून आणून देण्याचं आवाहन ठाकरे यांनी केलं.
कोकण आणि शिवसेना हे नातं फार पूर्वीपासून आहे, काय वेगळं सांगण्याची गरज नाही. पूर्वी सुद्धा ते दिवस मी पाहिलेत जिथे सगळे आपण एकत्र होतो. अगदी आता जी जी परत आलेले आहेत, राजन तेली परत आलेले आहेत, सुधीर सावंतजी, आपण तर त्या काळामध्ये एकमेकाच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. कारण आता पटलंय सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही. तुमची मुलं बाळं या कोकणामध्ये ताठ अभिमानाने जगली पाहिजेत, कोणाचे नोकर म्हणून जगता कामा नये. जी काय वखवख स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत, त्यांची वखवखच थांबत नाहीये.